एक शाबास.
अगं मावशी, हा कुठला नवीन धंदा चालू केला?
का ग बाई? अगं काय बाई करणार, आंब्याचा धंदा केला तर पाऊस पडतो. हा, आणि दह्या दुधाचा धंदा केला तो पाऊस मामा तिकडे बसलेला आहे. मग उवा उवा लोकांच्या डोक्यात पडलेला आहे. मग सुया दाबण का लिका बिका काढायचं काम करते.
एक धंदा केला की दुसरा धंदा सुरू.
हो ग बाई, पोट भरायचं आहे ना. आता परत नाण्या करून सहावा पोरगा झाला.
सहावा.
अगं राधे, काय हे सहावा?
कंट्रोल नाही आमच्यांचं.
अजून किती? अजून अजून किती येणार आहे?
आता बघतो, एक टीम तयार करते. हा, मी म्हणते काय, का ग बाई हाक मारलं
अगं मावशी, आम्ही साऱ्या मुली मिळून मथुरेच्या बाजारी जातोय.
असं का?
हा, पण आम्हाला रस्ताच ठाऊक नाही.
रस्ता ठाऊक नाही
तो रस्ता बंद झाला.
का ग पूर्ण? तुम्हाला ठाऊक नाही?
अगं हो ग मावशी, काय करणार आता? ज्या रस्त्यानं जात होतो की नाही मथुरेच्या बाजारी, तो तर गवळ्याच्या पोराने अडकवून ठेवलाय, हो की नाही राधे? होय. म्हणून.